नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. बँक ऑफ बडोदा बँकेत चेकच्या रकमेमध्ये हेराफेरी. विंग्स नेटवर्क सर्व्हिसचे मालक अविनाश पांडुरंग पाटील यांच्या नावे धनादेश क्रमांक ट्रिपल झिरो तीनशे सहा हा बाराशे रुपयांचा गर्जा रायगड या खात्याचा चेक दिला होता. मात्र बँकेने या बाराशे रुपयाच्या चेकच्या बदल्यात नऊ हजार दोनशे रुपये गर्जा रायगडच्या खात्यावरून कट करून अविनाश पांडुरंग पाटील यांच्या खात्यावर जमा केले. याचा मेसेज जेव्हा गर्जा रायगडचे संपादक संतोष पाटील यांना आला, त्याच्या दुसऱ्या दिवशी याविषयी बँकेत विचारायला गेल्यावर बँकेतील कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र बँकेचे शाखा प्रमुख यांनी सोमवारपर्यंत कट झालेले पैसे जमा होतील असे सांगितले होते. परंतु आज सोमवार दिनांक एक डिसेंबर रोजी शाखा प्रमुखांना परत विचारणा केली असता त्यांनी सांगितले की चेक क्लिअरिंग विभागाला मेसेज टाकला आहे, बुधवारपर्यंत रक्कम आपल्या खात्यामध्ये जमा होईल.
मित्रांनो, गेल्या शुक्रवारी एक चेक दिला होता या बँकेला. चेक होता बाराशे रुपयाचा, परंतु खात्यावरनं ते क्लिअर होताना नऊ हजार दोनशे रुपये आणि येथील अधिकारी हे उडवाउडवीचे उत्तर देतात. बघूया आता शाखा मॅनेजर पेणच्या काय बोलत आहेत आणि काय नाही, कारण हे सुद्धा उडवाउडवीचीच उत्तरं देतात. हे क्या किया?
उसका कंप्लेंट किया है सर, वो कंप्लेंट का रिप्लाई आएगा तो जो भी एक्सेस होगा वो दो दिन में आएगा।
हाँ, कितने दिन में आ गए हैं?
फिर आपका अकाउंट में बुधवार तो गया था, सैटरडे संडे तो छुट्टी है, तो आज करेंगे तो उसका।
दो दिन तो हो गए, शनिवार को आपको बोल के गए थे हम. हाँ, चलो मैं बुधवार तक हो जाएगा.
हाँ, उम्मीद है कि उम्मीद है कि बुधवार तक हो जाएगा, वो करवा देगा रिवर्स के लिए।
अगर नहीं हुआ तो? और नहीं हुआ तो नहीं हुआ तो क्या करूं मैं, ये बताओ खाली क्या करूं?
नहीं नहीं, आपका आपका जो अमाउंट एक्सेस डेबिट हुआ है ना, वो आपको रिवर्स करवा देगा। ठीक है।
परंतु असे असले तरी बँक हलगर्जीपणा कशी करू शकते? चेक बाराशे रुपयांचा आणि त्या बदल्यात नऊ हजार दोनशे रुपये गर्जा रायगडच्या खात्यातून डेबिट करते. याचा अर्थ बँकेमधील कर्मचारी हे बेजबाबदार, कर्तव्यशून्य आहेत असंच म्हणावं लागेल. तरी या कर्मचाऱ्यांविरुद्ध कठोरातील कठोर पावले वरिष्ठांनी उचलावी अशी मागणी करण्यात येणार आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.